नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील जीर्ण झालेली व वाळलेली मोठी झाडे यांची योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. नुकताच पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाबरोबर वादळ वारे देखील मोठ्या प्रमाणात वाहत आहे. त्यामुळे हे जीर्ण झालेली झाडे उन्मळून पडण्याची शक्यता असून यातून जीवितहानीसुद्धा होऊ शकते. बेळगाव वेंगुर्ला मार्गाच्या दुतर्फा बऱ्याच वर्षापूर्वी लावलेली मोठमोठी झाडे आहेत. त्यांच्या मोठमोठ्या फांद्या रस्त्याकडे झुकल्या असून काही ठिकाणी मोठमोठ्या वाहनांना अडचणीच्या ठरत आहेत. बऱ्याच वर्षामुळे काही झाडे अगदी खडखडीत वाळली असून वादळ वाऱ्यात वाळलेल्या फांद्या रस्त्यावर पडतात. वेळीच दक्षता न घेतल्यास मोठमोठी जीर्ण झालेली व वाळलेली झाडे येणाऱ्या पावसाळ्यात उन्मळून पडण्याची शक्यता आहे. उन्मळून पडलेली झाडे दुचाकी किंवा चारचाकी वाहनावर पडल्यास मोठी जीवितहानी होऊ शकते. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांनी लवकरात लवकर अशा झाडांची योग्य उपाययोजना करून होणारा अनर्थ टाळावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. नुकत्याच संपत आलेल्या उन्हाळ्यामध्ये चंदगडचे तापमान महाराष्ट्रात अग्रेसर राहिले हे पाहता झाडांची होणारी कत्तल थांबवणे गरजेचे आहे. पण अशा जीर्ण व वाळलेल्या धोकादायक झाडांची तोड झाल्यावर त्याच्या बदल्यात जास्तीत जास्त झाडे लावून त्याचे संगोपन होणे देखील तितकेच गरजेचे आहे.